नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sambhaji Gajwe आहे. माझं चॅनलचं नाव आहे Sambhaji Gajwe multiuses channel. सेवाभावी <clears throat> वृत्तीने मी आपली दररोज सेवा करत आहे, कारण नवनवीन जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याची सेवा करत आहे. तरी <clears throat> आजची नवीन बातमी अशी आहे की आपण या अगोदर अभ्यासक्रमामध्ये शिकलो पण आहे आणि इतिहासामध्ये वाचलेले पण आहे. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज यांचा इतिहास आपण वाचलेले आहे आणि आदरणीय छत्रपति शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्राला स्वतंत्र करण्यासाठी किंवा महाराष्ट्राचं म्हणजे स्वराज्य मिळवण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रच नव्हे तर UPमध्ये आग्रा येथे <clears throat> गेले होते आणि तिथं म्हणजे डावपेचाने किंवा गनिमी काव्याने म्हणता येईल अशा पद्धतीने त्यांना औरंगजेबाने नजरकैद केले होते आणि त्यांना मारण्याचा प्रयत्न पण केले होते. पण तिथे त्यांनी आपली चालाकी, हुशारी, खूप बुद्धिवान होते त्यांनी आणि त्यांचे जे शासन करण्याची जी प्रणाली होती ती खूप चांगली होती. कारण का की त्यांना सहकार्य करणारे किंवा जीवाला जीव देणारे असे त्यांचे जे मावळे होते, म्हणजे जीवाला जीव म्हणजे जीव स्वतः आपला जीव गमावून शिवाजी महाराजांना, छत्रपति शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवा महाला हे जीवा महालांनी त्यांचा जीव वाचवलेले आहे आणि स्वतः <clears throat> महाराजांचा वेश धारण करून त्यांच्या गादीवर झोपले आणि महाराज पेटारीमधून बाहेर, नजरकैदेमधून बाहेर सुटका करून घेतले. त्यावेळेस संभाजीराजे छोटे होते आणि सोबत संभाजीराजे पण होते आणि मग तिथून त्यांनी खूप चालाकीने आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे जीवा महाला हे स्वतःचा आपला प्राण गमवून आणि स्वतः त्यांचं सर्व जिम्मेदारी आपल्या अंगावर घेऊन तिथं त्यांचं परिधान वेश करून झोपले आणि औरंगजेबांना वाटलं की तिथंच आहे शिवाजी महाराज तिथंच आहेत. पण शिवाजी महाराज तर त्यांनी जे पेटाऱ्यामध्ये मिठाई पाठवली होती त्या मिठाईच्या पेटारीमधूनच त्यांनी बसून सुटका करून घेतली होती. आणि तर हे असे महान कार्य करून, कारण का की शिवाजी महाराजांना पुढचं म्हणजे खूप अजून उद्दिष्ट साध्य करायचं होतंच आणि त्यांनी केलेतच. तर असे हे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचं <clears throat> ऐतिहासिक स्मारक हे आग्रा येथे उभारण्यासाठी शासनाने नुकतंच 21/3/2025 रोजी एक शासनाने GR काढलेले आहे आणि ते पर्यटन विभागांना ते सादर केलेले आहे. तर ते मी GR आपल्याकडे वाचून दाखवतो. तर <clears throat> तो GR असा आहे बघा. आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक उभारण्याबाबत महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग शासन निर्णय क्रमांक समिती 2025 प्रक 13 पर्यटन 2 हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा रोड, मंत्रालय, मुंबई, दिनांक 21 मार्च 2025. तर माननीय मुख्यमंत्री सचिवालय यांची 21/2/2025ची टिप्पणी आहे. तर याची अशी प्रस्तावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला 395 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने आग्रा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या निमित्ताने असे आश्वासन दिले की आग्रा शहरात ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैद करून ठेवले होते ती वास्तू महाराष्ट्र शासनामार्फत अधिग्रहित करून तेथे भव्य स्मारक उभारण्यात येईल आणि याकरिता आवश्यक त्या निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात येईल. त्यानुसार पर्यटन विभागास नोडल विभाग म्हणून निर्देशित केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे शत्रूच्या नजरकैदेत होते. तेथून अत्यंत चातुर्याने आणि आश्चर्यकारकपणे महाराष्ट्रात सुखरूप परत आले. या ऐतिहासिक गोष्टीचे स्थान महाराष्ट्राच्या इतिहासात अत्यंत मौल्यवान आहे आणि महाराजाचा आग्रा येथील मुक्कामी असलेल्या नजरकैदेतील वास्तूच्या स्थळाच्या ठिकाणी भव्य स्मारक करण्याचा शासनाचा विचार आहे आणि त्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय. <clears throat> Maratha साम्राज्याचे 17व्या आणि 18व्या शतकात भारताच्या विविध ठिकाणी आपले साम्राज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यांची स्थापना करून रयतेचे राज्य निर्माण केले. हे राज्य निर्माण करण्यासाठी महाराजांना अनेक कष्टप्रद आव्हाने स्वीकारावी लागली. प्रसंगी काही ठिकाणी माघारसुद्धा घेऊन तह करण्यात आले. यापैकीच मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबतचा सन 1665मध्ये केलेला पुरंदर तह असाच ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला गेला. या करारानुसार महाराजांनी अनेक किल्ले मुघलांना परत केले. तसेच या तहानुसार महाराज बाळराजे शंभूराजे आणि काही निवडक मावळ्यासह मुघल दरबारात उपस्थित राहिले. यावेळी महाराजांचा मुघल दरबाराकडून अवमान झाल्यामुळे महाराज दरबार सोडून गेले आणि आपल्या स्वाभिमानी स्वभावांचे दर्शन घडवले. मात्र यानंतर मुघलशाहीने महाराजांना आग्रा येथे नजरकैदेत ठेवले गेले. हा कालावधी सुमारे 4 महिने होता. कालांतराने महाराजांनी आपल्या चातुर्याने आणि अत्यंत अविस्मरणीय पद्धतीने या नजरकैदेतून बाळराजे संभाजीराजेसह मावळ्यांची सुटका करून सुखरूप महाराष्ट्रात परत आले. अशा या ऐतिहासिक आणि महाराष्ट्रीयन अभियानाच्या बाबी मराठी पर्यटन आग्रा येथे गेल्यानंतर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेच्या ठिकाणी राहिले, त्या ठिकाणी आवर्जून जाण्याचा पर्यटकांना माहिती समजत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर अशा प्रकारचा अत्यंत दुर्मिळ असा केलेला पराक्रम ही इतिहासातील अत्यंत महनीय आणि अभ्यासपूर्ण बाब आहे. आजही मराठीसह इतर सर्व इतिहास संशोधक या बाबीचा अभ्यास करत आहेत. ही घटना लक्षात घेता आणि मराठा साम्राज्याच्या पताका <clears throat> डौलाने फडकविल्या गेल्या होत्या, अशा त्या महान वीरांच्या पराक्रमाची साक्ष देणारी बरीच स्थळे महाराष्ट्राच्या बाहेर अपरिचित आहेत. अशा स्थळासाठी आणि त्या दैम्यमान इतिहासाचे उदात्तीकरण आणि तो वारसा पुढच्या पिढीकडे कायम राहावा, त्या स्थळाची व त्या वारसांची जतन, संवर्धन आणि विकास करण्याकरिता शासनाने इतर राज्यातील अशी स्थळेसुद्धा विकसित करण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेतलेला आहे. असे आग्र्यातील ज्या ठिकाणी आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना नजरकैद केले होते, ती जागा किंवा ते ठिकाण, त्या ठिकाणाला शासनाने ताब्यात घेऊन तिथं भव्य असे स्मारक उभारण्याची पर्यटन विभागांना आदेश दिलेले आहेत. आणि त्यानुसार आग्र्यातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या उभारणीची जबाबदारी पर्यटन विभागाकडे दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शिवजयंती दिनी आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्याची घोषणा केली होती. या स्मारकासाठी कार्यवाही आणि निधीची जबाबदारी पर्यटन विभागाकडे देण्यात आलेली असून या संदर्भातील शासन निर्णय आज निर्गमित झाला आहे. आग्रा येथील ज्या ऐतिहासिक वास्तूत छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते, ती वास्तू महाराष्ट्र शासन अधिग्रहित करणार असून त्या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त स्मारक उभारले जाणार आहे. संग्रहालय, दृकश्राव्य कार्यक्रम, माहितीपट आदी उपक्रमाच्या माध्यमातून महाराजांचा जाज्वल्य इतिहास पुढील पिढ्यासाठी साकारला जाणार आहे. पर्यटन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली इतिहास तज्ज्ञ आणि जाणकारांची समिती स्थापन होणार असून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कार्यान्वित यंत्रणा म्हणून जबाबदारी पार पाडणार आहे. या ऐतिहासिक स्मारकामुळे देश विदेशातील पर्यटकांना महाराजांच्या अद्वितीय परिक्रमाची गौरवगाथा अनुभवता येणार आहे. तर मित्रांनो, आपले आराध्य दैवत आदरणीय शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा ऐतिहासिक स्मारक आग्रा येथे होणार आहे. तर ही आत्ताची नवीन बातमी आहे आणि हे महाराष्ट्र राज्यासाठी खूप गौरवाचं मानलं जाईल, कारण का की महाराष्ट्रामध्ये तर आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान हे तर आपल्याला माहीतच आहे आणि आपण त्यांच्या सेवेमध्ये आपण हे करतोच, पण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा असे जे सुप्त आहेत किंवा जे माहीत नाहीत काही जणांना, तर असे हे पर्यटन स्थळांना आदेश देऊन माननीय महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी ही बाब समोर आणून त्यांनी हे असे वेगवेगळे जे स्थळ आहेत महाराष्ट्राच्या बाहेर, ते सुद्धा त्यांनी हे करून तिथं भव्य असा स्मारक उभारण्याचे आदेश काढलेले आहेत आणि शासन निर्णय दिलेले आहेत. तरी धन्यवाद.